नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मी मस्त आहे आणि आज निघाली आहे मी धामणीला घरी आमच्या. पुण्याहून येत आहेत हिरू मम्मी, सोनू दीदी आणि माझी मम्मी आणि विनू. ते लोक सुट्टीसाठी, विनू आणि मम्मी सुट्टीसाठी गेले होते पुण्याला. आणि सोनू दीदी म्हणजे मोठ्या मावशीची मुलगी आणि हिरू मम्मी म्हणजे माझ्या मम्मीची मम्मी. सो ते लोक येतात आहेत. हिरू मम्मीचं औषध घ्यायचं आहे गुडघ्याचं साताऱ्यामध्ये. त्यानंतर आम्ही जाणार आहे आमच्या घरी. एक दिवसाची सुट्टी चालली आहे, एक दिवसाच्या सुट्टीसाठी चालली आहे. उद्या लगेच रिटर्न येणार आहे त्यांच्यासोबतच. तर आता निघते आहे मी, आता जाणार आहे, क्लास घेणार आहे आणि नंतर ते चारपर्यंत ते पोचतील, मग आम्ही निघणार आहे इथून.
बाय.
येते उद्या.
हा ये बाय. आलीस तरी चालतंय, बाय.
गजब बेइज्जती है।
तर मी क्लास घेऊन आले तरी पण अजून ते लोक आले नाही आहेत. त्यांना थोडं बस लेट झाली, त्यांच्या येण्यासाठी बस थांबलेली आणि आता ते पोचत आहेत दहा मिनटात. मला पूजा दिदी स्कूटीवरून सोडते बस स्टँडला, मग तिथून आम्ही औषध घेण्यासाठी जाणार आहे वळशे फाट्याला. तर दवाखान्याचं काम झालं आहे. मी आणि हिरू मम्मी फक्त आलो होतो दवाखान्यात आणि बाकीचे सगळे बस स्टँडलाच थांबलेत. आता मी गाडीचा वेट करतोय, गाडी आली की मग निघणार. ही आहे आमची हिरू मम्मी. हाय. आता आम्हाला बस भेटली आहे, निघालो आता आम्ही, पोहोचू लगेचच सातारा बस स्टँडवर. स्टँडला आलोय, पोचलो सातारा स्टँडला. इथे मम्मी आहे, इकडे मम्मी आणि सोनू दीदी थांबले. ही आमची सोनू दीदी आहे. सोनू दीदी हाय. हिरू मम्मी. विट्यात आम्ही गाडी बोलवली होती कारण की ह्या लोकांनी भरपूर सामान आणलं होतं पुण्याहून. सो मग गाडीमध्ये सगळं सामान ठेवलं आणि मग आम्ही सगळे निघालो धामणीसाठी. आत्ता पोचलोय, आत्ता वाजलेत सव्वा दहा आणि बाहेरूनच पार्सल आणलं, बिर्याणी आणली. तो आता फ्रेश होऊन सगळे जेवायला बसणार आहे. मम्मी इकडे सर्व करते, काढते ते पार्सल आणलेलं सगळ्यांसाठी. रात्रीच्या दीड वाजलेल्या आणि आम्ही सगळे गप्पा मारत बसलो होतो. त्यानंतर मग आम्ही झोपलो. भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत शुभरात्री, बाय.